राजा, जमला का आंब्याचा रस? राणीनं केला बरं? हो काकू, राणी नाही करेन तर कोण करेन, मला माहीत आहे. म्हणून तर मी 17 कामं टाकून पहिले आलो आंब्याचा रस जेवण करायसाठी राणीच्या हातचा. पाहिजे म्हणा राजाले कसा तुम्हाला रंगी हात पकडतो मी. सविता, सविता. आई, मी वापस येत नाही. आणि सविता सविता टोंब लावू नका तुम्ही, जा. सविता, अक्कल नाही का तुला? सर गावाला तमाशा दाखवून राहिली का तू? नवऱ्याचे सोंग दाखवतो काय? आतापर्यंत सोंग दाखवलं नाही आई, पण आता आता तुमचा पोरगा सोंग दाखवायच्या लायकच आहे. तुम्हाला माहित आहे काय तुमचा पोरगा कुठेचा गेला? चला ना, दाखवतो ना मी कुठे गेला तर. चला चला. सविता, जरासं तोंड आवरून बोल तू. काय तोंडात येईन ते बकू नको. कुठे गेला काय गेला, नवरा होईना त्या कार्यालय बोलता का त्या नवऱ्याले तू? आई, नवऱ्याची लायकी पाहूनच वागा लागते आई. आतापर्यंत मला माहित नव्हतं, पण आता समजलं मला. जशी लायकी असली त्या लायकच वागा लागते बायकोनं. तुला काय वाटते कुठे गेला तो? सांग ना कुठे गेला. मला वाटते नाही, चला दाखवून देतो तुम्हाला कुठे गेला आता. चला चला. पुरे मी त्याच्या फोनवर गोष्टी ऐकल्या. हव, तीच कमी होती सविते. शांताबाई, कोण मी दिसली की त्या डोळ्यांनी अंगार होते काय? शांताबाई, जे खरं ते खरं असते. सविता, चल मी येतो त्यासोबत. हा ने, इले घेऊन जाय तू. जा जा सविता, इले घेऊन जा. दोघे जण सविता सारखाच झाल्या तुम्ही आता. एकमेकीची सावली पडले ना एकमेकीच्या अंगावर. जा जा. चला सविता काकू, चला माझ्यासोबत. चल चल सविता चल, मी साथ देतो सविता. कोण्या बी गरीब गुर्द कोणी असो सविता, मी सगळ्याच्या पाठीमागं असतो तुला सांगतो मी. पण मै कदर कोणीच करत नाही आणि त्या सासूसारखी बाई तर कधीच मै कदर करू शकत नाही. हिचं काय करू मी? चल आता हिच्या घरीच जातो मी आता. हिच्या सुनीले, हिच्या नवऱ्याले, हिच्या पोराले सगळे हिच्या घराने सांगून देतो, ही अशी कोण वागून राहिली आमच्यासोबत म्हणून. आमच्या घरचं आम्ही पाहून घेऊ. नाही ते करीन सांगीन म्हणा तर या नावाची शांती नको म्हणू. लय त्या मुलाचा केला सविता मी. महादेव आहे काय घरी? महादेव अ गुड्डी. आलो आलो. अरे शांताबाई, बरोबर आहे. शांताराम भाऊन काहीतरी भिनस सोलं वाटते शांताबाई सोबत. शांताबाई ये घरात ये शांताबाई. नाही महादेव भाऊ, तुम्ही बाहेर या आज, मी नाही येत घरात. काय झालं शांताबाई, एवढा रागान द्या? काही सुनी संग झालं काय? श्याम, काय झालं श्याम? शांताबाई सांग ना काय झालं? महादेव भाऊ, श्याम, गुड्डी, तुम्हाला तिघाले बी सांगतो. तुमच्या आईले, महादेव भाऊ, तुमच्या बायकोले दोन गोष्टी समजून सांगा तुम्ही. माझ्या घरांनी ते जास्त हस्तक्षेप करून राहिले महादेव भाऊ. तिले तुम्ही समजदारीने सांगा की भांडण करून सांगा की मारून सांगा. तिले म्हणा माझ्या सुनीच्या दूर राह तू.
shantabai, काय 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 केलं, काय केलं सवितानं, काय केलं? महादेव, माया सुनीला ते भडकून देऊन राहिली. पहिलेच तुम्हाला माहिती आहे ना, तो राजा दारू पिऊन राहिला 8 दिवसापासून. मग बहीण समजून सांगा, चांगलं विन, असं विन, तसं विन. माझ्यासमोर ते तिले चळाणीचं पाणी देऊन राहिली. माझ्यासमोर असं सांगते, मग मागं किती सांगत असेल. महादेव भाऊ, कोणाचं घर तोडणं आसान नसते बरं. आणि तुम्हाला हे माहीत आहे, कोणाचं बुरं चितलं ना, आपला देव पहिले बुरं करते. लोकांसाठी गड्डा खणला, आपण त्या गड्ड्यात जाऊन पडतो. हा shantabai, बरोबर आहे तुझं, बरोबर आहे सगळं. सविता कुठे गेली? आता ना सुनी संग गेली ते, कुठे गेली आणि कुठे नाही. मी चालली होती ना, मला म्हणते मी जातो shantabai. सांग मग, मी तुमच्या याच्यात हस्तक्षेप करतो काय गुड्डी? काय म्हणतो काय तुले मी? ती सासू अशी, त्या सासरा तसा, त्या नवरा तसा. सांग तू, कधी तरी तुला म्हटलं काय गुड्डी मी असं? नाही शांता काकू, कधीच नाही म्हटलं मला असं. आणि सांगितलं, समजूनच सांगितलं कधी बी. महादेव भाऊ, आता तुम्हाला मी डोक्षाच्या वरती पाणी गेलं माझ्या डोक्षाहून, म्हणून तुम्हाला सांगायला आली मी. आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं कसं करता ते तुम्ही पाहता, मला काही घेणं देणं नाही आहे. लय झालं सविताचं आता. आणि नाही तर मग म्या जर तिला एक चापट मारली ना, मग तुम्ही म्हणसाल काय केलं आणि काय नाही. शांता काकू, मी सांगतो मायाले, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. पाहिलं बाबा, पाहिलं ना माया आईचं? गुड्डी म्हणते तर तुम्ही म्हणता अशी नको वागू, तशी नको वागू. माया बाबा पहिले ओळखीला आईचा स्वभाव. मला माहीत आहे, कुठे बी जाते तर धागे दोरे जोडूनच येतील. आता सविताला फक्त घरी येऊ दे, येतो श्याम मी बाहेरून. बाबा, दारू पिऊन नका येऊ, तुम्हाला सांगतो मी. तुमची पहिल्यासारखी सवय लावसान काय तुम्ही आता? आईले समजदारीनं समजून सांगा तुम्ही, नाही तर मी गुड्डी सांगतो. तुम्ही काही सांगू नका आता. सविता आणि मी याव. किती माज आला सविताले, पाहू दे मला आता. आज तर तिले सर्कस करतो मी. श्याम, पहिले बाबा मारत की आईले? पाय ना तू, आज पाहिजे तू गुड्डी काय होते आईचं तर. मी चाललो ऑफिसले आता, तू सांभाळतो येईले. ठीक आहे श्याम, काही काळजी नका करू तुम्ही, मी याव घरी, मी सांभाळतो सगळे. बरं, मी तर म्हणतो की माझ्या सासऱ्यानं माझ्यासमोर दोन झोडपे ठेवून दिले पाहिजेत माझ्या सासूले. मी तर मस्त गंमत पाहीन, मी तर काहीच आवरणार नाही. मला तर बरंच होते, मला किती गांजवलं माझ्या सासूनं. संध्याकाळी तर माझ्या सासूची बदाईच आहे मग, बदाई चांगली. आता डबल सविता म्हणा, तू कोणाच्या याच्यातच हस्तक्षेप करशील नाही, कशी मुरून चुरून बसशील तर पाहिजे म्हणा तू आता. हा, किती डाम्या सांगायचा प्रयत्न केला आपण, म्हणतो जाऊ दे जाऊ दे, माणूस काही बरा नाही, मारत बशीन मरे लोक. आता मारो ठोको काही करो, तुले तुला या याद राहिली पाहिजे कोणाच्या नीट चोंडकेपणा कसा करावा. चल, ओवी वजस आहे घरी, चिंट्या तर नेईन. चिंट्याचे बाबा नाही आले अजून, कुठे गेले तर.
घे ना राजा, आंब्याचा रस घे ना.
नाही नाही, खूप जेवण झालं. राणीच्या हातचा रस खूप चांगला होता काकू. आज खाल्ला रस, असं वाटते यावर्षीचा रस आज खाल्ला मी. असा आंब्याचा रस अजून नाही भेटला मला. सविता, थांबा थांबा काकू, बोलू द्या बोलू द्या.
अरे सविता, ये ना, ये ये सविता, ये ये, मस्त आंब्याचा रस जेवण कर ये. राणीने मस्त आंब्याचा रस बनवला. या या दोघी जणी या. सविता, कोण उभे राहिले? बसा ना खाली. मस्त आंब्याचा रस केला आणि जास्त बी आहे.
अरे देवा, इले कसं माहीत होते आलं म्हणून मी. सविता वहिनी, सविता काकू, कधी आले तुम्ही? बसा ना, कोण उभे राहिले? राजाजी, आंब्याचा रस कधीच नाही खाल्ला काय? आज वाटते का तुम्हाला आंब्याचा रस खाल्ला म्हणून? या ना इकडून या, आंबे देतो मी तुम्हाला. या बरं इकडून. सविता, सरक तिथून तू. का रे राजा, काही शरम वाटते का तुले? बायको असल्यावर बायकोच्या हातात 50 किलो आंब्याचा रस खाल्ला असेल आणि काय म्हणता मी असा आंब्याचा रस खाल्ला नाही कधी अजून. का रे राजा, आणि सांगून बी येत नाही घरून. ते पोरगी किती परेशान झाली तुले पाहू पाहू. शेवटी तिने मला आणलं सोबत. सविता काकू चला, कुठे गेले राजाजी, चला काकू कुठे गेले राजाजी, असं करू नये राजा. नाही नाही काकू, राजाने सांगितलं होतं सविता वहिनीले. सविता काकू सरका, सविता काकू देतून तुम्ही, तुम्हाला नाही जमत ना बरोबर, सरका सरका. राणी, मस्त आहे का आंब्याचा रस? मला नाही जीव घालत काय? फक्त राजालाच जीव घालता काय एकट्याले? नाही नाही सविता वहिनी, लय मोठा आंब्याचा रस आहे. राजाला म्हटलं मी सगळं जण या म्हटलं, सविता वहिनीले पण घेऊन ये. अरे बापरे, अरे देवा. बसा बसा, तुम्ही पण दोघे जणी बसा, मस्त आंब्याचा रस वाढतो मी. बसा बसा सविता वहिनी बसा. राजा, सविता वहिनीला आणायचं होतं. नाही नाही राजाजी, स्वप्न पाहिलं काय मी काय केलं म्हणून? नाही नाही, मी काहीच नाही करत राजाजी, काहीच नाही करत मी. करा करा, मस्त आंब्याचा रस जेवण करा.
सविता बस ना तू, थांब मी तुला ताट आणतो. राणी बेटा जाय जाय सविताला ताट वाढ.
हा बाई, दोघीला ताटं वाढतो, बसायला लाव.
सविता बस ना सविता, काय झालं सविता, जेव्हा रागांती कोण तू?
नाही नाही काकू, मला तर हरीक झाला. राजाची तुमच्या घरी आले की नाही जेवण करायसाठी, लय हरीक झाला मला. पाय पाय किती हसावून राहिला मला, पाय पाय किती हसा येऊन राहिला मला. <laughs> राजाजी करा करा जेवण करा, आंब्याचं रस जेवण करा. आम्ही तुम्हाला डिस्टर्ब केलं काय? बरं बरं. सविता काकू चला चला, बिचाऱ्या गोडधोड खाऊन राहिला ना मानवरा, खाऊ द्या खाऊ द्या काकू, चला मग पूजा करू आपण, चला चला.
राजा, कायची पूजा करू म्हणते सविता?
आई, गेल्या का दोघी जणी? राणी, ये जेवण कर लवकर लवकर, मला काम आहे घरी. ठीक आहे राजा. आई, बस तू बस. राणी, येतो मी.
अरे राजा, जेवण करून तर घे. तुला सांगतो राणी, त्या नवऱ्याच्या नशिबात आंबे होते. पाय, आंब्याचा रस कोणाच्या पोटात नाही चालला. चल बस, आपण दोघ जणी जेवून घे लवकर लवकर, नाही तर अजून कोणता इग्न येईन सांगता नाही येत.